जनता पार्टी म्हणून आम्ही गेले अनेक वर्ष महाराष्ट्र शासनाने जे मालमत्ताधारक आहेत त्यांच्यावरती घरपट्टी थकीत झाल्यानंतर 2% शास्ती चक्रवाढ व्याजाने, म्हणजे ती 24% वार्षिक आणि ती सुद्धा चक्र दर महिन्याला बदलते. याविरुद्ध 3 वर्षापूर्वी सुद्धा आपल्यापूर्वी कोकरे साहेब होते, त्यांच्याकडेही अर्ज दिलेला होता. परंतु आम्हाला हेही लक्षात होतं की हा निर्णय हा आपल्या स्तरावर होऊ शकत नाही, म्हणून महाराष्ट्र शासनाकडे आम्ही कायम पाठपुरावा करत होतो. आत्ता एप्रिलच्या 8 तारखेला आपण माननीय नगरविकास मंत्री शिंदे साहेब यांची भेट घेऊन मी स्वतः अनेक लोकप्रतिनिधी याकरता प्रयत्न करत होते, परंतु असं निदर्शनात आणून दिलं की साहेब हा फक्त नगरविकास मंत्रालय डिसिजन घेऊ शकेल असं वाटत नाही, हा कॅबिनेटवर विषय ठेवावा की जेणेकरून मंत्रालयाच्या म्हणजे मिटिंगमध्ये तो मंजुरीस होऊन त्याला पुढे काहीतरी गती येईल. आणि लगेच 15 एप्रिलला कॅबिनेटमध्ये हा विषय आला आणि 15 एप्रिलच्या कॅबिनेटमध्ये हा विषय होऊन शास्तीला अंशतः माफी दिली. तो GR इथे आपल्याकडे आलेला आहे आणि हा GR तो आहे. त्या GR नुसार असं सांगतो, तो GR तो आपण पत्र दिल्यानंतर मिटिंगचा अजेंडा बाहेर आल्यानंतर आपण सगळीकडे बोर्ड वगैरे प्रसिद्धी केली. त्यामुळे लोकांना काय वाटायला लागलं की आता लगेच उद्यापासून इमिजिएटली आपल्याला कर्मामध्ये याच्यामध्ये माफी मिळालेली आहे सवलत. आणि मार्च एंडिंग त्यावेळेला झालेलं होतं, आपली वसुली जोरात चालू होती, आपण आग्रह करत होतो, आम्ही लोकांना सांगत होतो आपल्याला माफी मिळणार आहे, भरू नका, कारण ज्याला त्याला पैसे आजच्या दुनियेत वाचले तर आनंद असतो. आणि तसं करत